सोलापूर महानगरपालिकेच्या विकास आराखड्यात मनमानीपणे आरक्षणे टाकून नागरिकांची पिळवणूक केली जात असल्याची टीका माजी नगरसेवक रियाज खरादी यांनी केली.
सोलापूर महानगरपालिका प्रशासनानं नव्यानं शहर विकासाचा आराखडा जाहीर केला असून यामध्ये नव्यानं आरक्षणं टाकण्यात आली आहेत. या विकास आराखड्यावर सर्वत्र टीका होत असून माजी नगरसेवक रियाज खरादी यांनी पालिकेनं मनमानीपणे आरक्षणं टाकल्याचा आरोप केला. तसंच विकास आराखड्यामुळं सर्वसामान्य नागरिकांची पिळवणूक होत असून विकास आराखड्याच्या विरोधात तीव्र जनआंदोलन करण्याची गरज असल्याचं माजी नगरसेवक रियाज खरादी यांनी सांगितलं. सध्या अस्तित्वात असलेली अनेक उद्यानं भाडेतत्वावर दिलेली असताना पुन्हा उद्यानांचं आरक्षण का टाकलं असा सवालही रियाज खरादी यांनी केला.
विकास आराखडा म्हणजे हे डेव्हलपमेंट प्लान असतं शहरांच्या, म्हणजे आपण फ्युचरसाठी शहरासाठी डेव्हलपमेंट करण्यासाठी काय प्लान आहे आमच्याकडे, ते प्लान तयार करण्यात येत होता. परंतु यावेळी जे तयार केलेलं प्लान आहे ते अजब गजब कारभार महापालिकेचा झालेला आहे. ते अधिकारी आपल्या ऑफिसमधून तयार केलेला प्लान आहे. सोलापूर शहराचा विकास आराखडा जे आपण आरक्षण टाकलेले आहे ते याच्यापूर्वी आरक्षण आपण जे टाकले होते ते अद्याप आपण आपल्या ताब्यात घेतले नाही आणि नवीन आरक्षण टाकून लोकांना हॅरॅसमेंट करण्याचं काम महापालिकेने केलेले आहे. आता जे झोपडपट्टी एरिया म्हणून डिक्लेअर केले तिथं 95% लोकांचे सातबारा उतारे आहेत आणि मोठमोठे अपार्टमेंट झालेले आहेत. लोकांनी डेव्हलपमेंट फंड भरून परमिशन घेऊन त्याचा वापर परवाना त्यांच्याकडे आहे, त्याच्यावर झोपडपट्टी आरक्षण टाकले. जर तिथली जागा विकायची असेल तर लोकांनी कसं विकायचं? आणि काही ठिकाणी कमर्शियल आरक्षण टाकलेत, अपार्टमेंट तयार झालेले आहेत, लोकांचे तिथे प्रॉपर्टी आहेत आणि कमर्शियल आरक्षण आपण जे टाकलेले आहेत. तर मी सोलापूर शहरांना आवाहन करतो, शहरांच्या लोकांना, की सोलापूर शहर हे लोकांचं निवांत शहर आहे, निवांत लोकांचं शहर आहे, कुणाला काही देणं घेणं नाही. हे नंतर खूप त्रास होणार आहे. तर मी आवाहन करतो की सोलापूर शहराचे 25-50 हजार लोक घरातून बाहेर पडा आणि महापालिकेचा घेराव करा, तोपर्यंत हे आरक्षण रुकणार नाही.